हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या नगरपालिकेसमोर आणि मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेली अतिक्रमणं आज नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं हटवली. दरम्यान अतिक्रमण हटवताना नगरपालिकेच्या पथकाबरोबर विक्रेत्यांनी जोरदार वादावादी केली. मात्र नगरपालिका पथकानं विरोध मोडून काढत अतिक्रमणं दूर केली. या मोहिमेत दहा खोकी, डिजिटल फलक, रस्त्यावरील अडथळे काढून टाकण्यात आले. या कारवाईमुळे शहरवासियांनी समाधान व्यक्त केलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेनं अतिक्रमण विरोधी धडक मोहीम राबवत नगरपालिकेसमोर आणि मुख्य रस्त्यावरील अडथळा करणारी अतिक्रमणं मोठ्या पोलीस बंदोबस्तात काढून टाकली. त्यामुळे शहरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. आजच्या कारवाईत हुपरी नगर परिषद हद्दीतील दहा खोकी, डिजिटल बोर्ड, रस्त्यावरील अडथळे हटवण्यात आले. गेल्या काही महिन्यांपासून शहरात आणि नगरपालिकेसमोर पानटपरी, खाद्यपदार्थांच्या गाड्या, दुकानं, डिजिटल फलक यांचं मोठं अतिक्रमण झालं होतं. त्यामुळे ग्रामस्थांसह रस्त्यावरून जाताना वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागत होती. शनिवार आणि बुधवारी आठवडी बाजारा दिवशी मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण होत होती. याबाबत हुपरी नगरपालिकेकडे झालेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र येत दिवसभर अतिक्रमणांवर धडक कारवाई केल्याचं दिसून आलं. या कारवाईत प्रशासकीय अधिकारी प्रशांत तराळ, बांधकाम अभियंता प्रियंका भाट, कर निरीक्षक निखिल चव्हाण, रोहित कनवाडे, तेजस जाधव, ज्योती पाटील, मीरासाहेब शिंगे, अश्विनी पाटील, प्रमोद खोंद्रे, उदय कांबळे, विनोद कांबळे, शुभम काशीद, दिगंबर डोंगरे यांच्यासह नगरपालिका कर्मचारी सहभागी झाले होते.